नमस्कार मराठी मंडळी, काँग्रेस नेते राहुल गांधी यांची प्रकृती चिंताजनक. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. लोकसभा निवडणुकीची संपूर्ण भारतभर धामधूम सुरू असताना एक मोठी बातमी समोर आली आहे. पहिल्या टप्प्यातील मतदानानंतर आता राजकीय पक्षांनी दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. आज झारखंडची राजधानी रांचीमध्ये विरोधी पक्षांच्या आघाडीची रॅली होती. दरम्यान काँग्रेस खासदार राहुल गांधी यांची तब्येत अचानक बिघडल्याने ते यापुढे रॅलीला उपस्थित राहू शकणार नाहीत. पक्षाचे नेते जयराम रमेश यांनी ही माहिती दिली आहे. त्यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर म्हटले आहे की राहुल गांधी आज सतना आणि रांची येथे प्रचारासाठी तयार होते, मात्र त्यांची तब्येत अचानक बिघडली आहे आणि सध्या ते दिल्लीबाहेर जाऊ शकत नाहीत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.